नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये maha T E T परीक्षेसाठी महत्त्वाचे असणारे वीस प्रश्न या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत आपल्याला हे बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयावर प्रिव्हियस क्वेश्चन पेपरचे महत्त्वाचे असणारे वीस प्रश्न आपण टी सी एस आणि I B P S पॅटर्ननुसार घेतलेले आहेत. हा व्हिडिओ पूर्णपणे बालमानसशास्त्रावरती स्पेशल प्रश्नसंच असणार आहे. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर Marathi Naukri या नावानं आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. दोघांच्याही लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील, आपण जाऊन त्यांना जॉईन करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, मंद गतीने अध्ययन करणाऱ्या विद्यार्थ्यांबाबत खालीलपैकी कोणती बाब अयोग्य आहे? अयोग्य म्हणजे काय, तर कोणती बाब ही चुकीची आहे, कोणासाठी? मंद गतीने अध्ययन करणाऱ्या विद्यार्थ्यांबाबत. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन, तर हे मंदबुद्धी विद्यार्थी असतात, ही जी बाब आहे तर ही बाब अयोग्य असणार आहे, लक्षात ठेवा. म्हणजेच पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. हे जे प्रश्न आहेत हे आपण सर्वच्या सर्व बालमानसशास्त्राचे प्रश्न पेपर एक साठी पाहत आहोत. प्रश्न क्रमांक दोन आहे, वृक्कस्थ ग्रंथीतून पाझरणाऱ्या ॲड्रेनलिन या स्रावाचे प्रमाण कमी झाल्यास खालीलपैकी कोणता परिणाम दिसून येतो? पहा, ॲड्रेनलिन हे जे स्राव आहे तर हे खूप महत्त्वाचं असणार आहे आणि या, या स्रावाचं प्रमाण जर कमी झालं तर आपल्यावरती कोणता परिणाम होतो? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तर व्यक्ती अशक्त दिसते. अशक्त म्हणजे काय, तर कमकुवत, आपण त्याला इंग्रजी म्हणतो पहा की वीक दिसते. व्यक्ती कशी दिसते? वीक दिसते. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तीन आहे, मन यांच्या मते पूर्वानुभवाच्या विविध अंगांची मनातल्या मनात जुळवाजुळव करणे म्हणजे डॅश होय. या ठिकाणी आपल्याला एक व्याख्या विचारलेली आहे, एक शास्त्रज्ञ आहे तर पहा त्यांच्या मते एक व्याख्या दिलेली आहे, पूर्वानुभवाच्या विविध अंगांची मनातल्या मनात जुळवाजुळव करणे म्हणजे काय, तर त्याला आपण म्हणतो तो ऑप्शन क्रमांक तीन, तर त्याला म्हणतात पहा विचार. पर्याय तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने अनुवंशासंबंधी संशोधन करून अनुवंशाचे नियम मांडलेले आहेत? मित्रांनो, हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे पहा, कारण हा प्रश्न आपल्याला पेपर एक आणि पेपर दोन मध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. कोणत्या मानसशास्त्रज्ञाने अनुवंशासंबंधीचे संशोधन करून अनुवंशाचे नियम मांडलेले आहेत, तर तो शास्त्रज्ञ किंवा मानसशास्त्रज्ञ आहे ऑप्शन क्रमांक दोन, तर ग्रेगॉर मेंडेल यांनी हे अनुवंशाचे नियम मांडले होते. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक पाच आहे, अध्ययन करताना पठारावस्था निर्माण होऊ नये म्हणून खालीलपैकी कोणत्या गोष्टी कराव्यात? यामध्ये आपल्याला चार गोष्टी दिलेल्या आहेत. पहिली गोष्ट पहा, विद्यार्थ्यांमध्ये अभिरुची निर्माण करावी, प्रेरकाची तीव्रता कमी करावी, कौशल्य संपादन करताना चुकीच्या सवयी आत्मसात करू देऊ नये आणि वेग आणि अचूकता यापैकी एकाच गोष्टीवरती लक्ष केंद्रित करावे. तर यापैकी अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या अध्ययन करताना पठारावस्था निर्माण होऊ नये म्हणून केल्या जातात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तर अ आणि क हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. अ म्हणजे काय आहे की विद्यार्थ्यांमध्ये अभिरुची निर्माण व्हावी आणि क म्हणजे काय आहे तर कौशल्य संपादन करताना चुकीच्या सवयी आत्मसात करू देऊ नयेत, हे आपले योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक सहा आहे, एखाद्या मोठ्या समूहाचे वर्तन काही प्रसंगात कसे घडेल याच्या अंदाजासाठी डॅश पद्धती अत्यंत उपयुक्त असते. मित्रांनो, हा देखील प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. पहा, एखाद्या मोठ्या समूहाचं जे वर्तन आहे ते काही प्रसंगामध्ये कसं घडेल याचा जो अंदाज आहे ती कोणत्या पद्धती त्यासाठी वापरली जाते? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, तर सर्वेक्षण पद्धती जी आहे तर ही अत्यंत उपयुक्त असते. ऑप्शन क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची सूचना आहे. महाराष्ट्र शिक्षण पात्रता परीक्षा प्रश्नसंच जो आहे तो रिलीज झालेला आहे. लेखक आहेत पहा राऊतवार सर आणि प्रकाशन आहे स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांच्याद्वारे हे पुस्तक प्रकाशित करण्यात आलेलं आहे. यामध्ये पेपर एक आणि पेपर दोन अशी महत्त्वाची घटक देखील घेतलेले आहेत. या पुस्तकाचे सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीस पर्यंत जे आठ ते नऊ वर्षामध्ये जेवढ्या काही प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत, पंधरा प्रश्नपत्रिका या पुस्तकात ॲड केलेल्या आहेत. म्हणजे दोन हजार पाचशे पेक्षा जास्त प्रश्नांचा प्रश्नांचा समावेश या पुस्तकात आहे. या पुस्तकामध्ये महत्त्वाचे असणारे जेवढे काही बालमानसशास्त्र, बुद्धिमत्ता, अध्यापनशास्त्र असे जेवढे काही घटक आहेत ते सर्वचे सर्व घटक एकाच पुस्तकात घेतलेले आहेत. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे की या प्रश्नपत्रिकेतील जेवढे काही उत्तर आहेत हे फायनल आन्सर की नुसार घेण्यात आलेले आहेत. पुस्तक जर विकत घ्यायचं असेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर पहा, प्रश्न सातवा आहे, मानवी प्राण्याची घडण अनुवंश व परिस्थिती यांच्या संयुक्त कार्यामुळेच होत असते. खाली दिलेल्या घटकांमध्ये कोणत्या घटकावर फक्त परिस्थितीचा प्रभाव दिसून येतो? प्रश्न थोडासा समजावून घ्या. प्रश्न काय विचारलाय की मानवी प्राण्याची घडण जी आहे अनुवंश व परिस्थिती यांच्या संयुक्त कार्यामुळे होत असते, पण खाली दिलेला असा कोणता घटक आहे की त्या घटकावर फक्त आणि फक्त परिस्थितीचा प्रभाव आपल्याला दिसून येतो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तर स्वभाव व वृत्ती हा जो घटक आहे तर या घटकावरती फक्त परिस्थिती जशी असते त्याच पद्धतीचा प्रभाव आपल्याला पाहायला मिळतो. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक आठवा आहे, प्रभावी अध्यापनातून विद्यार्थ्यांमध्ये अध्ययनशील वृत्तीची निर्मिती व्हावी म्हणून खालीलपैकी कोणत्या क्षमता महत्त्वाच्या आहेत? प्रश्न थोडासा समजावून घ्या. प्रश्न काय आहे? प्रभावी अध्यापनातून विद्यार्थ्यांमध्ये कशाची अध्ययनशील वृत्तीची निर्मिती व्हावे यासाठी कोणत्या क्षमता ह्या महत्त्वाच्या असतात? यामध्ये आपल्याला काही क्षमता दिल्या असतात त्या पहा. चिकित्सक वृत्ती निर्माण व्हावी, स्वतंत्र विचार करण्याची क्षमता निर्माण व्हावी, निर्विवेक बुद्धी निर्माण व्हावी आणि समस्येची उकल करण्याची कुवत निर्माण व्हावी. यापैकी कोणत्या क्षमता ह्या महत्त्वाच्या आहेत? तर उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक चार, तर अ, ब, क, ड सर्व. यामध्ये अ आहे पहा चिकित्सक वृत्ती निर्माण व्हावी, ब आहे स्वतंत्र विचार करण्याची क्षमता निर्माण व्हावी, क आहे निर्विवेक बुद्धी निर्माण व्हावी आणि ड आहे समस्येची उकल करण्याची कुवत म्हणजेच पॉवर निर्माण व्हावी. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक नववा आहे, चित्रकार चित्र रेखाटण्यात इतका रंगून जातो की त्याला स्थळ काळाचे भान राहत नाही. हे डॅश अवधानाचे उदाहरण आहे. आपल्याला या ठिकाणी काय केलेलं आहे, एक अवधान दिलेलं आहे आणि त्याचं उदाहरण देखील सांगितलेलं आहे. उदाहरण काय आहे की एखादा पेंटर किंवा जो चित्रकार असतो चित्र काढण्यामध्ये इतका मग्न होतो किंवा इतका रंगून जातो की त्याला त्या ठिकाणाचं, स्थळाचं, काळाचं म्हणजे टाईमचं कसल्याही पद्धतीचं भान राहत नाही. हे कोणत्या अवधानाचं उदाहरण आहे? तर हे आहे पहा ऑप्शन क्रमांक एक, तर अभ्यस्त अवधान आहे. यामध्ये अभ्यस्त अवधान म्हणजे काय हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, कारण ही जर व्याख्या आपल्याला माहीत झाली तर यावरती आपल्याला प्रश्न कसल्याही पद्धतीचा विचारला तरी आपल्याला उत्तर सांगता येऊ शकतं. पहा, अभ्यस्त अवधान म्हणजे काय? एखाद्या विषयात गोडी किंवा आवड निर्माण झाल्यानंतर त्या विषयाकडे आपोआप आपलं लक्ष जातं, त्या विषयाकडे लक्ष देण्याची सूचना द्यावी लागत नाही. यामध्ये उदाहरण घ्यायचं झालं तर चित्रकार असतो किंवा कलावंत असतो, जर त्यांना त्या विषयामध्ये जर एखादी गोडी निर्माण झाली किंवा आवड निर्माण झाली तर त्याकडे त्याला लक्ष देण्याची गरज लागत नाही, त्याकडे आपोआप त्याचं लक्ष जातं. हे अभ्यस्त अवधान आहे. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दहा आहे, ज्ञानेंद्रिय उद्दीपित न होता एखाद्या पूर्वानुभवाचे पुनरुज्जीवन होणे म्हणजे प्रतिमा होय. या विधानांमध्ये कोणते विधान प्रतिमेचं वैशिष्ट्य आहे? पहा, प्रतिमेचं वैशिष्ट्य आपल्याला विचारलेलं आहे आणि मित्रांनो या ठिकाणी एक व्याख्या देखील आहे. पहा, ज्ञानेंद्रिय उद्दीपित न होता एखाद्या पूर्वानुभवाचं पुनरुज्जीवन होणं म्हणजे प्रतिमा होय, म्हणजे प्रतिमेची व्याख्या आहे. पण विधानांमध्ये कोणतं विधान हे प्रतिमेचं वैशिष्ट्य आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक चार, तर पूर्वानुभवाशिवाय प्रतिमा तयार होत नाही हे प्रतिमेचं वैशिष्ट्य आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अकरा आहे, खालीलपैकी कोणत्या प्रतिमानाचे उद्दिष्ट हे ज्ञानात्मक, वैचारिक आणि बौद्धिक अंगाचा विकास घडवून आणणे आणि उद्गामी व अवगामी विचार प्रक्रियेची क्षमता विकसित करणे आहे? प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. असं कोणतं प्र-, प्रतिमान आहे की त्याचं उद्दिष्ट काय आहे? ज्ञानात्मक, वैचारिक, बौद्धिक अंगाचा विकास घडवून आणणं आणि उद्गामी व अवगामी विचार प्रक्रियेची क्षमता विकसित विकसित करणं.
तर उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक एक, तर ज्ञान प्रक्रियाकरण प्रतिमाने या प्रतिमानाचं हे वैशिष्ट्य आहे. पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बारा आहे, खाली दिलेल्या साधन व उपकरणांपैकी कोणती उपकरणे अंधांसाठी उपयुक्त आहेत? अंधांसाठी म्हणजे काय, तर जे आंधळे लोक आहेत की त्यांच्यासाठी उपयुक्त असणारे साधन किंवा उपकरणं कोणकोणती आहेत? यामध्ये पांढरी काठी, ब्रेल पुस्तके, हस्ताक्षर मार्गदर्शिका आणि अबॅकस यापैकी कोणती उपकरणे ही उपयुक्त असणार आहेत? तर आपल्याला या प्रश्नाचं उत्तर सोपं आहे. पहा ऑप्शन क्रमांक चार, तर अ ब क ड सर्व. अ म्हणजे पांढरी काठी, ब म्हणजे ब्रेल पुस्तके, क म्हणजे हस्ताक्षर मार्गदर्शिका आणि ड म्हणजे अबॅकस. तर ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत ह्या अंधांसाठी उपयुक्त असणाऱ्या आहेत. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेरा आहे, अध्ययन उपपत्तीच्या वर्गीकरणातील सहचार्यवादी उपपत्तीमध्ये खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रांना समावेश होत नाही? पहा खालीलपैकी असे तीन मानसशास्त्र आहेत की ज्यांचा अध्ययन उपपत्तीच्या वर्गीकरणामध्ये सहचार्यवादी उपपद्धतीमध्ये त्यांचा समावेश होतो, पण जो एक मानसशास्त्रज्ञ नाही त्यांचं नाव आहे पर्याय क्रमांक चार, तर असुबेल हे त्या लिस्टमध्ये येत नाहीत. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौदा आहे, खाली दिलेल्या अध्ययन प्रक्रियेच्या वैशिष्ट्यांमध्ये कोणते वैशिष्ट्य योग्य नाही? योग्य नाही म्हणजेच काय, तर सर्वात सोपं की कोणतं वैशिष्ट्य अयोग्य आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, तर सर्व प्राण्यांचे अध्ययन सारखे असते. हे जी गोष्ट आहे किंवा हे जे वैशिष्ट्य आहे हे चूक असणारं वैशिष्ट्य आहे, म्हणजेच हे योग्य नाही. यामध्ये योग्य कोणकोणते आहेत तर पहा, अध्ययन हे नेमके कृतीद्वारा घडत असते. दुसरं जे आहे प्रत्येक प्राणी जगण्यासाठी अध्ययन करत असतो आणि तिसरं आहे अध्ययन ही हळूहळू घडणारी प्रक्रिया आहे. हे तिन्ही असणारे योग्य आहेत, पण तिसऱ्या क्रमांकाचं चूक आहे. ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, अध्ययनार्थाच्या कल्पनाविष्काराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी शिक्षकाने कोणते उपक्रम राबवावेत? काय विचारलंय की अध्ययनार्थांच्या कल्पना आविष्काराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी कोणते उपक्रम शिक्षकाने राबवले पाहिजेत? तर यामध्ये काही उपक्रम दिलेले आहेत पहा. तर या प्रश्नाचं उत्तर काय होईल आपलं ऑप्शन क्रमांक चार, तर अ ब क ड सर्व. म्हणजे उपक्रम कोणकोणते आहेत पहा. पहिला कोणता आहे, दिवाळीच्या वेळी किल्ले तयार करून घ्यावे. ब आहे खेळाच्या माध्यमातून कल्पना विकसित करण्याचा प्रयत्न करावा. क आहे वाद्यवादन करून घ्यावे आणि ड आहे प्रदर्शन मांडणी करून घ्यावी. हे जे काही सर्व उपक्रम आहेत हे शिक्षकाने राबवण्याचे उपक्रम आहेत, जेणेकरून अध्ययनार्थी जे आहेत यांना कल्पनाविष्काराची संधी उपलब्ध होत असते. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल.
प्रश्न क्रमांक सोळा आहे, मस्तिष्क ग्रंथीतून स्त्रवणाऱ्या स्रावाचे प्रमाण वाढल्यास डॅश. हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. मस्तिष्क ग्रंथी ज्या आहेत त्यामधून जो स्रवणारा स्त्रव असतो तर त्याचं प्रमाण ज्यावेळेस वाढतं त्यावेळेस काय होऊ शकतं? तर ज्यावेळी त्याचं प्रमाण वाढतं तर त्यामध्ये शरीराची अवास्तव वाढ होत असते. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. मित्रांनो, हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे कारण आपल्याला दोन वर्षी बॅक टू बॅक हा प्रश्न विचारण्यात आला होता. प्रश्न क्रमांक सतरा आहे, अनुभवांच्या सहाय्याने व्यक्तीच्या वर्तनात हळूहळू घडून येणारे बदल म्हणजे अध्ययन होय, अशी व्याख्या खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने केली होती? मित्रांनो, आपल्याला पाच ते सहा मानसशास्त्रज्ञ असे आहेत की त्यांनी केलेल्या व्याख्या हे नेहमी विचारले जातात, त्यातीलच ही एक व्याख्या आहे. तर ही व्याख्या कोणाची आहे? पहा, गिलफर्ड जे आहे तर ही त्यांची व्याख्या आहे. व्याख्या काय आहे? अनुभवांच्या सहाय्याने व्यक्तीच्या वर्णामध्ये किंवा वर्तनामध्ये किंवा आचरणामध्ये हळूहळू बदल घडून येत असतात, तर ते बदल म्हणजेच अध्ययन होय. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरा आहे, आंतरिक प्रेरणेबाबत खालीलपैकी कोणते विधान अयोग्य आहे? अयोग्य म्हणजे काय, तर कोणतं विधान चुकीचं आहे? यामध्ये आपल्याला चार विधानं दिलेली आहेत, तर त्यापैकी चुकीचं असणारं जे विधायक हे विधान आहे तर ते आहे ऑप्शन क्रमांक तीन, प्रोत्साहके आंतरिक प्रेरणा आहेत. हे जे आहे तर हे चुकीचं असणारं म्हणजेच अयोग्य असणारं विधान आहे. यामध्ये बरोबर असणारे पहा, विषयाची आवड ही आंतरिक प्रेरणा आहे, आंतरिक प्रेरणा व अभिरुची यांचा निकटचा संबंध आहे आणि अभिरुची ही आंतरिक प्रेरणेचा पाया आहे. हे तीनही जे विधान आहेत ते बरोबर आहेत. पण चौथं जे आहे, चौथं म्हणजेच काय, तर ऑप्शन क्रमांक तीन प्रोत्साहके आंतरिक प्रेरणा आहेत हे चुकीचं असणार आहे, म्हणजेच ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, स्मरणाचा प्रमुख घटक ग्रहण, यावर परिणाम करणारा एक घटक म्हणजे व्यक्तीची मनोघडण. व्यक्तीची मनोघडण यामध्ये खालीलपैकी कोणती बाब येते? मित्रांनो, हा देखील प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. आपल्याला काय विचारले की व्यक्तीची जी मनोघडण आहे यामध्ये कोणती बाब येते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तर मानसिक पक्वता ही जी बाब आहे ही व्यक्तीच्या मनोघडणामध्ये येते. ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक वीस आहे, अध्ययन उपपत्तींच्या वर्गीकरणातील आधुनिक उपपत्तीमध्ये खालीलपैकी कोणत्या उपपत्तीचा समावेश होत नाही? होत नाही म्हणजे काय, शेवटच्या शब्दावरून आपलं पूर्ण वाक्य बदललेलं आहे. अध्ययन उपपत्तींच्या वर्गीकरणातील आधुनिक उपपत्तींमध्ये कोणत्या उपपत्तीचा समावेश होत नाही, तर त्यामध्ये क्षेत्रीय उपपत्तीचा समावेश केला जात नाही, म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. यामध्ये कोणकोणत्या उपपत्ती असतात? प्रभुत्व अध्ययन उपपत्ती, सामाजिक अध्ययन उपपत्ती आणि माहिती प्रक्रियाकरण प्रतिमान हे जे आहेत या उपपत्तींचा समावेश होतो, पण क्षेत्रीय उपपत्तीचा समावेश होत नाही, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल.
मित्रांनो, हे होते महत्त्वाचे वीस प्रश्न जे आपल्याला महा टी ई टीच्या प्रिव्हियस पेपरमध्ये विचारण्यात आलेले होते. हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला पेपर एक साठी इम्पॉर्टंट असणार आहेत. लवकरच आपण पेपर दोन साठी सुद्धा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या व्हिडिओची पी डी एफ अगदी फ्रीमध्ये जर मिळवायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे Marathi Naukri या नावानं, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यालाही जाऊन जॉईन करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक ठिकाणी पी डी एफ याच्या फ्रीमध्ये उपलब्ध आहेत. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.